हा.
अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेट मध्ये कमी पण स्वप्न फुल हाय. Yeah, शहरात आलो, खिशात दोनशे, ड्रीम्स मात्र लाखोचे, डोके फुल जोशे. म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे. मिडल क्लास बॉय पण विजन माझं रॉयल, पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलोय तुळशीबागेत मानाचे गणपती पाचचा.
थोडा स्ट्रगल, थोडा हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट.
खतरनाक.
सेकंड हँड फोन, रील करतो विरल, लोक हसतात पण मी हसल फायनल.
तर एकदम गर्दी खतरनाक आहे शेवटच्या दिवशी.
सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far. Middle class boy पण विजन माझं रॉयल, पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडं फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट. सोसायटी म्हणते तुझ्याकडून काय होणार, मी म्हणतो वेट कर, बाळ पुढेच नाव होणार.
एकदम खतरनाक मित्रांनो गर्दी. यो साफ. कशी आहे गर्दी आज मित्रांनो? शेवट. खतरनाक, खतरनाक, खतरनाक. तर मित्रांनो एकदम खतरनाक गर्दी आहे.
हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे
तर गर्दी कशी आहे एकदम. तर अजून आपल्या दगडूशेठ बाकीचे पण गणपती करायचे.
आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाच्या दिनी प्रभू हनुमंत यांच्या चरणी यंत्र तयार केलं.
एक नंबर.
यंदाचा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम आणि भरताने करण्यासाठी सज्ज आहे, पण त्यासाठी आपल्याला सुग्रीव यांचा थोरला बंधू वाली, ज्यानं त्यांचं राज्य कपटानं बळकावलंय, ते सुग्रीव यांना परत मिळवून द्यावं ही प्रार्थना आहे प्रभू.
ही सज्ज आहे.
हनुमंता, मी सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळवून देण्याचे वचन देतो.
प्रभू, किष्किंधा नगरीच्या दूर अंतरावर एक मोठा पर्वत आहे, ऋष्यमुख नावाचा. सध्या सुग्रीव तिथे वास्तव्यास आहे.
जय हो हनुमान.
पवन.
तर आता आपण चाललोय मित्रांनो भाऊसाहेब रंगालय, श्रीमंत भाऊसाहेब रंगालय, तर गणपतीचं दर्शन घेणार आहे आपण. तर गर्दी तर एकदम खतरनाक आहे. आजची रात्र ही शेवटची असणार आहे, कारण गर्दी भरपूर आहे. उद्या विसर्जन सोहळा, मिरवणूक. मस्तपैकी आता चाललोय आपण मित्रांनो भाऊसाहेब श्रीमंत भाऊसाहेब रंग मस्तपैकी कडकमध्ये. अरे गर्दी बघा तुम्ही बाहेर तर.
लहान पोरं दादा, कडेवर घेतलेले बाबा, ओ बाबा.
तर आता आपण आहे नाना भाऊ गणपतीच्या तिथं बघू शकता. डेकोरेशन मित्रांनो खतरनाक केलेलं आहे. वेगवेगळे स्टॉल पण लागले. तर आज आपण आहे फॅमिली सोबत. तर आता आपण चाललोय कसबा गणपतीला, कसबा गणपतीला.
पित्याची ही आज्ञा मानून, स्वतःच्या पित्याची अशी स्वराज्य विरोधी आज्ञा मानून.
शायद उनका जासूस है.
अहो, मी तर राजे चंद्रराव मोरेंचा मुलगा बाजी आहे. हे काय, त्यांनी रक्तानं लिहिलेला खलिता घेऊन विजापूर निघालोय.
क्यों?
अरे त्या शिवाजीनं आमची जावळी काबीज केली, आता रायरी गडावर आहे. बादशाची थोडी कुमक मिळाली ना तर त्याच्यावर आम्हाला हल्ला करता येईल.
कितनी फौज चाहिए?
आता दोन हजार मिळाली तरी लय आहे. रायरी गडावर फौज कमी आहे ना.
तुम सही जगह पहुंचे हो. मैं अफजल खान का ही बंदा हूं. वाई की देखभाल मैं ही करता हूं.
मग आता तर महाबळेश्वरच पावलं म्हणायचं.
चलो, वो सिवा कहां रुका है वो जगह बताओ. जी. आप पीछे से फौज लेके आओ. चलो. चलिए.
मंडळी, स्वराज्यावरी आई भवानीची कृपा कैसी ते पहा. त्या जंगलात चंद्रराव मोरेंच्या पुत्रास जे भेटले ते होते स्वराज्याचा तिसरा डोळा मानले जाणारे स्वराज्याच्या हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक. बहिर्जींसमवेत हैबतराव शिळीमकरांनी फितूर चंद्रराव मोरे व त्यांच्या साथीदारास पुनश्च एकदा महाराजांसमोर सदरेवर हजर केले.
चंद्रराव, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्हाला पुन्हा आपलं मानलं आणि तुम्ही तुम्ही आमचं तोंड वळताच बेईमानी केली. विजापूरशी संधान बांधलं. बहिर्जी नाईक नसते तर केवढा अनर्थ घडला असता. बहिर्जी,
मुजरा राज. अहो राज, लई चक्कर माणसं ती चुकून आता लागली.
राजे, काय करायचं यांचं?
त्या उद्दाम, गर्विष्ठ, मगरूर, विश्वासघातकी चंद्ररावास सबक शिकवा. सबक असा शिकवा की संपूर्ण स्वराज्यात आणि आदिलशाहीच्या दरबारात हरेकाच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत.
राजा, राजा माफ करा, राजा, राजा माफ करा, राजा माफ करा, राजा, राजा, राजा माफ करा.
खामोश! किती वेळा माफी मागाल, किती वेळा हात जोडाल आणि किती वेळा पुन्हा फणा काढाल. चंद्रराव, केलेले उपकार विसरलात. आई चंद्रराव, आता या
मंडळी, माणूस म्हटलं की तो चुकणारच हे आपण ग्राह्य धरतो.
खतरनाक. तर आपलं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. तर आपण आता चाललोय दुसऱ्या गणपतीकडे, मानाचा दुसरा गणपती यायची. खतरनाक मध्ये गर्दी आज शेवट नववा दिवस. तर आता चाललोय आपण दगडूशेठला मित्रांनो. तर मित्रांनो आज आता वाजले टोटल साडेबारा वाजले. साडेबारा वाजता गर्दी बघायची. शेवटचा दिवस आहे गणपतीचा, उद्या विसर्जन, परवा दोन दिवस. साडेबारा वाजता एवढी पब्लिक आहे, गर्दी खतरनाक, एकदम खतरनाक गर्दी आहे. बरोबर एक वाजले आता, बरोबर नाही एक वाजता गर्दी बघू शकता. हो खतरनाक. तर बरोबर साडेबारा वाजले मित्रांनो, साडेबारा एक गर्दी बघा. तर मस्तपैकी आता चाललोय आपण दगडूशेठला. तर बरोबर एक वाजलाय, एक वाजले तरी अजून माणसांची काय गर्दी कमी हो. असं पुढं पसरतंय दगडूशेठला. तर चाललोय आता आपण मित्रांनो मस्तपैकी खतरनाक मध्ये.
महिलांचा हात सोडू नका. महिलांनी आपले मौल्यवान दागिने सांभाळावे.
हरवताय ला
चोरांपासून सावधान.
हा खतरनाक.
मोबाईलमध्ये फोटो काढणारे पुढे चालत राहा, थांबत राहू नका एका ठिकाणी. रेलिंग वरतून खाली उतरा, रेलिंगवर कोणी चढणार नाही.
वा मंगल मूर्ती.
मित्रांनो, खतरनाक मध्ये आपलं दगडूशेठचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण चाललोय दुसऱ्या साईडला. मित्रांनो, खतरनाक मध्ये आपलं दगडूशेठचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण चाललोय दुसऱ्या साईडला. खतरनाक मध्ये बघू शकताय गर्दी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. किती आम्ही तर मग तर आपलं झालेलं आहे दर्शन. तर आपण आता चाललोय मस्तपैकी मित्रांनो. गर्दीला ना उद्या व्हिडिओ टाक. किंग भारी भारी. अजून इकडे जायचं आपल्याला तुळशी बागेत शारदा गजानन तेच जायचं आता डायरेक्ट इकडे घुसू आपण. तर आता चाललोय सर्वजण आपण मस्त. तर मित्रांनो, एक आता दीड वाजली तरी अजून गर्दी काय कमी व्हायचं नाव दिसाय नाही. खतरनाक गर्दी चालू आहे. किती आम्ही तर मग तर आता चाललोय आपण फिरत फिरत फिरत. आता वाजले सव्वा एक वाजले मित्रांनो. तर मित्रांनो, ज्योतिर्लिंगांना गर्दी बघू शकताय तुम्ही किती खतरनाक मध्ये. चला चला, नाही भेटत भेटत नाही, त्याला लाईनीत थांबायला लागतं. उद्या नाही पुढनं जाऊ की जागा पुढं नाही, पुढनं जाऊ पुढं हटणे.
तर मस्त गर्दी तर भरपूर आहे मित्रांनो, खतरनाक मध्ये बघू शकताय. तर उद्या चाललेली आहे डेक विसर्जनाची तयारी मित्रांनो. दोन दिवस नुसता धिंगाणा. तर मित्रांनो गर्दी तर बघू शकताय, मस्तपैकी चालू आहे कार. गर्दी कमी व्हायचं नावच घ्यायला. तर मित्रांनो तर आपले आता गणपती बघून झालेले आहेत. तर आता वाजलेले आहेत बरोबर पावणे दोन वाजलेले आहेत. तर आता मस्त.